नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची भाजी. शिमला मिरचीची भाजी ना एकदम परफेक्ट तरीका सांगितलेला आहे मी, कशी बनवायची काय बनवायची. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर recipe ला सुरुवात करूया. हे बघा, इथे एक पाव मिरची घेतलेली आहे आपण. आता आपण ही मिरची अशा पद्धतीनं कट करून घेऊया. असं पाठीमागच्या साईडचं काढून टाकायचं आणि मध्ये पोकळ करून घ्यायची. आणि मिरची ना अशी भरव मिरची करायच्या टायमाला कधी त्याला बी छोटी छोटी मिरच्या घ्यायच्या. हे बघा, असं अल्लाद निघून जातं. याच पद्धतीनं आपण आता सगळ्या मिरच्या कट करून घेऊया. बघा, आपल्या सगळ्या मिरच्या कट करून झालेल्या आहे मस्त. इथे एक मिक्सरचा जार घेतला आणि तिथे ना एक वाटीला थोडेसे कमी शेंगदाणे घेतलेले आहे. याला आपल्याला थोडं आबडधोबड बारीक करून घ्यायचं, म्हणजे जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं करायचं. मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीनं करून घ्यायचं. आणि मी हे भाजलेले शेंगदाणे घेतले होते, भाजलेले शेंगदाणे घ्यायचे. आता त्याच जारमध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं घ्यायचं किसलेलं, एक लसूण का कांडी शिजलेली आणि एक इंच अद्रकीचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर. आता आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलं. पाणी नाही टाकायचं, पाणी न टाकताच वाटण तयार केलेलं आहे. आता हे वाटण यामध्ये टाकून द्यायचं. थोडीशी हळद टाकायची, एक चमचा धने पावडर टाकायचा, अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकायचा, अगदी थोडासा गरम मसाला टाकायचा. यामध्ये तुम्ही कुठलेही मसाले टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायचं, चवीनुसार मीठ. आणि तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी पण करू शकता. एक अर्धा चमचा तेल टाकायचं, थोडीशी कोथिंबीर. आता याला हातानं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीचा मसाला आहे ना तुम्ही कोणत्याही कुठल्याही भाजीला बनवू शकता. भरीव कारलं, भरीव दोडकं, कुठली पण सुकी भाजी जी भरीव करतो ना आपण तिच्यासाठी असा मसाला बनवू शकता तुम्ही. आणि ह्यो मसाला जर तुम्हाला खूपच कोरडा कोरडा वाटला तर अगदी दोन तीन थेंब पाणी टाकून तुम्ही मिक्स करू शकता. कोरडा तर होत नाही तो, पण झाला तर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, छान मिक्स झालेला आहे आपला मसाला. आता आहे ना अशी मिरची घ्यायची आणि अशी भरायची.
असे दाबून व्यवस्थित भरायचे मिरच्या, म्हणजे टेस्ट खूप छान येते. बघा बघा आपल्या सगळ्या मिरच्या भरून झालेल्या आहे आणि एवढा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे. आपल्याला आता ह्यो फोडणीसाठी टाकून द्यायचा आहे. इथं दोन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं का त्यामध्ये आपल्याला या shimlamirchi थोडे तळून घ्यायचे आहे. अशा अशा आलटून पलटून तळायच्या आहे आपल्याला सगळ्या. अशा पद्धतीने ना आलटून पलटून तळायच्या, सगळीकडून चौकून तळून घ्यायच्या आहे. एक साईड झाली का दुसरी साईड. बघा आपल्या shimlamirchi ना सगळे व्यवस्थित तळल्या गेलेले आहे. अशा पद्धतीनं तळून द्यायची. आणि इथं ना मला पाच ते सहा मिनटं लागलेले आहे तळायला. आता आपल्याला राहिलेला मसाला पण त्यामध्ये दोन मिनटं तळून घ्यायचा आहे. आता मिरची शिजायला आहे ना आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथं मी अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे. पाणी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं जास्त पण टाकू शकता, कारण की गिरवी पण होती, मसाला उरलेलाच राहतो आपला त्याच्यामधला ना. आता आहे ना झाकण ठेवून दहा मिनटं होऊ द्यायची हिला. बघूया आपण चेक करून दहा मिनटं झालेले आहे. बघा आपली shimlamirchi शिजलेली आहे आणि अशाच पद्धतीने शिजवून द्यायची. जास्त घट्ट पण नाही आहे, जास्त पतली पण नाही आहे, कारण की थंड झाल्याच्या नंतर आहे ना आणखीन घट्ट होऊन जाते. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. बघा आपली भाजी बनवून तयार आहे. खूपच पटकन हो होती भाजी, नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन नवीन recipe पुढच्या व्हिडिओमध्ये.